श्री क्षेत्र अयोध्येत येत्या 22 जानेवारी रोजी भव्य मंदिरात रामलल्लांच्या शिल्पांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या महासोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या येथून देशभरात आमंत्रित अक्षदा कलशाचे तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे भव्य स्वागत करण्यात येऊन त्याचे संपूर्ण गावातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांचा गजर, जय श्रीरामाचा जयघोष करत जल्लोषमय वातावरणात जंगी असे स्वागत करण्यात आले.
शनिवार दिनांक 30/12/2023 रोजी बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे अयोध्यावरून अभिमंत्रित केलेल्या अक्षता कलशाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यात सर्व भाविकांनी व श्रीराम भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या शोभायात्रेची सुरुवात श्री सिद्धेश्वर मंदिरापासून सुरू होऊन संपूर्ण गावातून भजनी मंडळाच्या रामनामाच्या गजरात व मराठी शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांच्या ढोल ताशा व लेझिम पथकाच्या गजरात अतिशय भक्तिमय वातावरणात राममय करत याची सांगता श्री सिद्धेश्वर मंदिरात करण्यात आली. तेव्हा पंचक्रोशीतील सर्व गावचे रामभक्त मंडळी उपस्थित होते. त्यांना अक्षता कलशाचे वितरण करण्यात आले. त्याप्रसंगी श्री स्वामी श्री कंठानंद महाराज यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले व समाधानजी गायकवाड, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, गिरीशजी जाधव, संदीपजी व्यवहारे, शेलार मामा, माजी सरपंच श्री सुरेश गोराडे, दीपक कासार, समाधान गोराडे, जयराम महाराज पानसरे, विजय कटके, विजय दुधाळे, सुनील उगले, ज्ञानेश्वर उगले, भीमाजी उगले, विठ्ठल खांदोडे, मधुकर तुंगार, बापू पाटील उगले, शरद कापसे, धोंडीराम वाणी, श्रीहरी गोडगे व सर्व मान्यवर तसेच पंचक्रोशीतील भजनी मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. आत्माराम उगले यांच्या वाणीने समारोप झाला. नंतर सर्वांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाचा समारोप मोठ्या आनंदात साजरा केला. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर अयोध्या येथून अभिमंत्रित झालेले कलश, या कलशाची 20 डिसेंबरला सिन्नर शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक झाली आणि त्यानंतर तो कलश तिथून सिन्नर शहरामधील, सिन्नर तालुक्यामधील जे काही आपले 127 गाव आहे, या प्रत्येक गावागावामध्ये या कलशाचं, अक्षता कलशाचं वितरण या ठिकाणी सुरू आहे. आज बारागाव पिंपरी येथे भव्य आणि असे उत्साहमय वातावरणामध्ये या ठिकाणी गावकऱ्यांनी कलशाची मिरवणूक करून या ठिकाणी इथले बाजूचे जे काही 20 गाव होते, या 20 गावामध्ये या ठिकाणी अक्षता कलशाचं वितरण झालेलं आहे. काल वडांगळी आणि तेथील 20 गाव, परिसरातील 20 गावांचं अक्षता कलशाचं वितरण झालं. उद्या पण नांदूर शिंगोटे आणि परिसरातील 20 गावांचं वितरण आहे. त्यानंतर 1 जानेवारीला वावी आणि तेथील 20 गावं, अशा संपूर्ण 127 गावामध्ये ही अक्षता कलश पोहोचत आहे. गावकऱ्यांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सर्व मिरवणुकी आणि या अक्षदा वितरणाच्या कार्यक्रमाला आहे. या ज्या अक्षदा आलेल्या आहे, या प्रत्येक गावात, प्रत्येक हिंदू घरामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवरती आपल्याला पोहोचवायच्या आहे आणि त्यानुसार हे सगळं नियोजन चालू आहे. संपूर्ण सिन्नर तालुक्यामधील एकही घर आणि एकही वस्ती या अक्षदा पोहोचणार असं होणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने सिन्नर तालुक्यामध्ये चालू आहे. जय श्रीराम.
सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी या गावात आज अक्षदांची, प्रभू रामचंद्रांच्या अक्षतांची भव्य मिरवणूक या ग्रामस्थांनी काढली. फारच आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. पूर्ण गाव आणि पंचक्रोशीत वातावरण हे राममय झालेलं आहे. आणि राम म्हणजे विश्वकल्याण, राम म्हणजे भारत. भारतातलं जे जीवन आहे ते राममय आहे. आणि आज या गावामध्ये असं बघायला मिळतं आहे की प्रत्येक व्यक्ती हा राममय झालेला आहे. आणि जो व्यक्ती राममय असतो तो लोककल्याणकारी असतो. जो व्यक्ती राममय असतो तो सक्रिय असतो, सज्जन असतो व योद्धा असतो, लोकांमध्ये परिवर्तन घडवून आणणारा असतो. रामाच्या जीवनाचा उद्देशच आहे लोककल्याण आणि सर्वसमावेशकता. आता मला इथे दिसतं आहे की सर्व लोक एकत्र येऊन अल्पोपहाराचा आनंद घेत आहे. ही जी एकात्मतेची जी भावना आहे तोच रामाच्या जीवनाचा संदेश आहे. आणि पूर्ण आता भारत हळूहळू राममय होत आहे. जय श्रीराम.
आज श्री क्षेत्र बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या प्रभू रामचंद्र यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं अक्षदा वितरणाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी नुकतंच अक्षदा कलश परिसरातली एक 20-25 गावं यांना त्या ठिकाणी अक्षदा कलशाचं वितरण करून या प्रभू कार्यामध्ये सर्वांचा सहभाग घेतलाय. सदर प्रभू कार्यामध्ये किंवा प्रभू रामचंद्राच्या कार्यामध्ये या ठिकाणी गावातील बहुसंख्य महिला, विद्यार्थी, पुरुष, वारकरी संप्रदायातली भजनी मंडळातली मंडळी या ठिकाणी यांनी सर्वांनी येऊन या गावामध्ये प्रदक्षिणा, ग्रामप्रदक्षिणा करून सगळ्यांना 22 तारखेच्या कार्यक्रमाविषयी कल्पना दिली. एक सुंदर अशा कार्यक्रमासाठी सर्वांचा या ठिकाणी सहभाग या निमित्ताने होतोय. गावकऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या कलश यात्रेमध्ये किंवा कलशाच्या वितरणामध्ये स्वयंस्फूर्तीने भाग घेऊन सर्वांनी त्या ठिकाणी योगदान केलं आहे. अतिशय एक चांगला कार्यक्रम आहे. हिंदू धर्मियांच्या अस्मितेचा जो असलेला प्रश्न, त्या अस्मितेच्या प्रश्नावरती सर्व हिंदूंनी एकत्र येऊन हा एक उत्साहाची सुरुवात बारागाव पिंपरी आणि परिसरातील किंवा पंचक्रोशीतील गावात एक उत्साहाची सुरुवात आजपासून झाली असं मी मानेल आणि उत्तरोत्तर या कार्यामध्ये वाढ होऊन 22 तारखेचा कार्यक्रम अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात या ठिकाणी साजरा होईल आणि खऱ्या अर्थाने हिंदू धर्मियांचं जे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांनी जवळ स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी प्रेरित होऊन हा कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत आणि एक सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी आजच त्याची सुरुवात खूप सुंदर झालेली आहे आणि भविष्यातही म्हणजे 22 तारखेपर्यंत याच्यामध्ये थोडं मोठं जास्तीत जास्त मोठं स्वरूप होऊन या प्रभू कार्याची अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे आणि शेवट पण तिचा चांगलाच होईल.
आज बारागाव पिंपरीमध्ये अक्षदांनी भरलेल्या कलशाची संपूर्ण गावात मिरवणूक झाली. 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येच्या राम मंदिरामध्ये होणार आहेत आणि या गोष्टीचा अभिमान जगभरातल्या सबंध हिंदू बांधवांना आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज बारागाव पिंपरी या गावामध्ये कलशाची मिरवणूक झाली. गावकरी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. 22 जानेवारीला ह्या गावातल्या प्रत्येक घरामध्ये, या गावातल्याच नव्हे, ह्या सबंध जगातल्या प्रत्येक हिंदूंच्या प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा सण साजरा केला जाईल. 500 वर्षापूर्वी जे मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं होतं त्या मंदिराची पुनर्निर्मिती आज होत आहे. याचा आनंद आणि अभिमान प्रत्येक हिंदू बांधवाला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज बारागाव पिंपरी या गावामध्ये कलशाची मिरवणूक झाली. आज या ठिकाणी अनेक गावांच्या कलशांचं वितरण सुद्धा झालं. ह्या संपूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये प्रभू रामाच्याच नावाचा गजर येणाऱ्या 22 तारखेपर्यंत होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.